आता उन्हाळ्याचा एकच महिना राहिला. वाळवणाची सगळी कामं होत आली असतील, वेगवेगळ्या प्रकारची लोणचीसुद्धा बनवून झाली असतील. तर आता या एक महिन्यामध्ये अजून आपण अगदी चविष्ट, चटकदार, चटपटीत असा कैरीपासून बनणारा एक पदार्थ बनवायचा आहे. तर या चटपटीत पदार्थाचे नाव आहे कैरीपासून बनणारा चुंदा. तर त्यासाठी मी येथे तोतापुरी आंबे, म्हणजेच आमच्याकडे राघू आंबेसुद्धा म्हणतात याला, तुमच्याकडे या कैऱ्यांना काय म्हणतात बघा, जे अगदी खोबऱ्यासारखे लागतात, जास्त आंबट नसतात. तुम्ही कोणतेही कैरी वापरू शकता, पण कसं आहे, जास्त आंबट कैरी घेतली तर तुम्हाला गूळ किंवा साखरेचं प्रमाण जास्त घालावे लागेल. म्हणून मी येथे खोबरी आंबे, जे राघू आंबे म्हणतात, ते घेतले आहेत. तर सर्वप्रथम त्याच्या साली काढून घेतल्या आहेत. त्यानंतर मी येथे मोठ्या खिसणीने खिसून घेत आहे. पहा, या प्रकारे खिसून घ्यायचं आहे सर्व आंबे. मी येथे 5 आंबे, मोठे मोठे 5 आंबे घेतलेले आहेत. तर हा चुंदा बनवण्यासाठी मी येथे चवीप्रमाणे गूळ, मोहरी, चटणी, मीठ, जिरे, खोबरे, खिसलेले खोबरे आणि मेथीदाणे हे सर्व सामान घेतलेलं आहे. यामध्ये मी पुन्हा हा जो खडा दिसत आहे माझ्या हातामध्ये तो हिंगडीचा खडा आहे. हिंगडीसुद्धा आपल्याला लागणार आहे. यामध्ये मी दालचीन घ्यायला विसरले होते, जी मी सगळ्यात शेवटी पुन्हा घातली आहे. तर तुम्ही सुरुवातीलाच दालचिनीचे 2 तुकडे घेऊन ठेवा. आता मी हे सर्व सामान आपल्या फोडणीच्या डब्यामध्ये जे छोटी वाटी असते ना, त्या वाटीच्या मापाने अर्धी वाटी घेतले आहे सर्वच सामान. खोबरे फक्त 1 वाटी घ्यायचं आहे, बाकी अर्धी वाटी मोहरी, अर्धी वाटी जिरे, दालचिनीचे 2 तुकडे, वाळलेल्या लाल मिरचीची पूड 7-8 मिरच्या घेतल्या तरी चालेल किंवा त्याऐवजी मी घेतली आहे त्याप्रमाणे 3 चमचे चटणी, तसेच मेथीदाणे मोठा 1 चमचा, खोबरे 1 वाटी घेतलेला आहे, जी वाटी मी आधी सांगितली आहे त्याच वाटीच्या मापाने. गूळ जेवढं आपल्याला गोड हवा आहे त्या मापात गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर हिंगडीचा मोठा 1 खडा आणि मीठ हे पण चवीप्रमाणे घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे सर्व सामान जसं की मोहरी, जिरे, खोबरे, वाळलेली मिरची, जर मिरची घेतली असाल तर वाळलेली मिरची, हे सर्व कोरडं भाजून घ्यायचं आहे. दालचीनसुद्धा कोरडी भाजून घ्यायचं आहे. जसं की मी इथे भाजून घेत आहे पहा, खोबरं अगदी लालसर भाजून घ्यायचं आहे, जिरे अगदी छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून जिऱ्याचा भाजलेला वास आपल्याला येत नाही तोपर्यंत भाजायचं आहे. मोहरी जोपर्यंत तडतड अशी उडत नाही तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सर्व भाजलेलं सामान एका प्लेटमध्ये एकत्र करायचं आहे, जसं मी केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथं मी सर्व सामान एकत्र कसं काढलेलं आहे.
तर पुन्हा इथे मी आणखी एकदा तुम्हाला सांगेन, दालचीन ही भाजून घ्यायची आहे जी मी विसरली आहे. नंतर मी भाजून त्याची पूड घातली आहे, पण तुम्ही याच वेळेला दालचीनसुद्धा भाजून घ्या आणि ती सुद्धा याच प्लेटमध्ये काढून घ्या. आणि आता हे सर्व प्लेटमध्ये काढलेले सामान थंड करायला ठेवायचं आहे आणि कढईत थोडे तेल घेऊन मेथीदाणे त्यामध्ये तेलात भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त मेथीदाणेच तेवढे तेलात भाजायचे आहेत, जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. तर मेथीदाणे भाजलेले ओळखण्याची अजून एक पद्धत म्हणजे त्याचा कलर थोडासा बदलतो. अगदी आपल्याला करपवायचं नाही आहे, थोडासा कलर लालसर झाल्या झाल्या आपल्याला ते काढायचं तेलामधून. आणि मेथीदाणे सगळ्यात शेवटी भाजायचे, कारण बाकीचे सगळे पदार्थ आपल्याला कोरडेच भाजायचे असल्यामुळे ते सुरुवातीला भाजून पुन्हा तेल आपण घालून त्यामध्ये मेथीदाणे भाजू शकतो. आणि याच तेलामध्ये आता पुढे आता आपण हिंगडीचा खडा जो घेतला होता ना, तो हिंगडीचा खडा याच तेलामध्ये फोडणी देऊन गार करायला ठेवायचा आहे. तर पहा, जे सामान मी आधी कोरडे भाजून घेतले होते त्यामध्येच हे मेथीदाणेसुद्धा काढलेले आहेत. सर्व सामान थंड झाल्यानंतर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करायचं कारण म्हणजे मिक्सरही खराब होणार नाही, तसेच गरम असताना आपण बारीक केलं तर त्याची पेस्ट तयार होईल, पावडर तयार होणार नाही आणि आपल्याला पावडर हवी आहे या सर्व मसाल्यांची. तर मी येथे पसरून ठेवलेलं आहे हे सर्व सामान. आता याच शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये मी हिंगडीचे खडे फोडणीला घालत आहे. ते हिंगडीचे खडे फुलल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तेल असंच ठेवायचं आहे कढईमध्ये. आपण ही फोडणी सगळ्यात शेवटी, ती सुद्धा थंड झाल्यानंतरच कैरीमध्ये घालणार आहोत. पहा, जे सामान आपण कोरडं भाजून घेतलं होतं आणि मेथीदाणे तेलात भाजून घेतले होते ते सर्व आता थंड झालेलं आहे. असा कुरकुरीत आवाजही येत आहे त्याचा. मग आता मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे हे सगळं सामान. पाहू शकता तुम्ही, छान अशी पावडर बनलेली आहे याची. खमंग असा वासही येत आहे याचा. खूप छान चविष्ट अशी ही पावडर बनलेली आहे. तर आता यापुढे मी खिसून घेतलेली कैरी एका भांड्यामध्ये घेत आहे.
आता या कैरीच्या खिसामध्ये सुरुवातीला मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे याला आपोआपच पाणी सुटतंय. त्यानंतर मी चटणी घालून घेतलेली आहे. तुम्ही मिरची घेतली असेल तर मिरची पूड ऑलरेडी आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मिरची भाजल्यानंतर ते सर्व सामान आपण कोरडे जे भाजलं होतं त्यासोबतच बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण बनवलेला मसाला आहे तो घातला आहे. आता गूळ किंवा तुम्ही इथे साखरही घालू शकता, पण मी अगदी गुळाची चव आणि गुळाचा रंग छान येतो त्यामुळे मी गुळच वापरते. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. गूळ आणि साखरेचं प्रमाण तुम्हाला जितकं गोडसरपणा हवा आहे तेवढं तुम्ही वापरू शकता. पुन्हा हे सर्व हलवून घेतल्यानंतर चव बघूनही तुम्ही घालू शकता. साखर कमी पडली असेल किंवा मीठ कमी झालं असेल तर तुम्ही हे पुन्हा घालू शकता. त्यामुळे सुरुवातीला घालताना मीठ आणि गुळाचे प्रमाण कमी असलं तरी चालेल. तर पहा, सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गुळाचे किंवा साखरेचे प्रमाण हे कैरीच्या आंबटपणावर ठरते, त्यामुळे तुमच्या कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर तुम्हाला गूळ आणि साखर जास्त लागेल. मी येथे घेताना खोबरी आंबे जे की खूप कमी आंबट असतात ते घेतले असल्यामुळे मला गुळाचं प्रमाण पण कमी लागलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या कैरीच्या प्रमाणात गूळ आणि साखरेचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर सर्व मिश्रण मी एकत्र करून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ असल्यामुळे त्याला पाणी सुटत आहे, पाहू शकता तुम्ही, हळूहळू त्याला पाणी सुटत आहे. आता हे सर्व मिश्रण हलवून झाल्यानंतर आपण जी फोडणीच्या तेलामध्ये हिंगडी घालून ठेवली होती तेही थंड झालेलं आहे. आता सगळ्यात लास्टला थंड झाल्याशिवाय हिंगडीची फोडणी घालायची नाही आहे. थंड झाल्यानंतर हे आता मी यामध्ये हिंगडीची फोडणी घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा हलवून घेतलं आहे हे सर्व मिश्रण. आता काही जण हे शिजवून घेतात, जसं की गॅसवरती ना याला एक तारी पाक आणतात, त्या पद्धतीनं केलं तरी चालेल, पण ते जास्त वेळ टिकत नाही. म्हणजे वर्षभर आपण जे लोणचं वगैरे करून ठेवतो ना त्या पद्धतीनं ते टिकत नाही.
मग हे वर्षभर टिकण्यासाठी मी काय करते, तर मी उन्हामध्ये याला वरती कापड झाकून वाळवते. वाळवते म्हणजेच काय करते की याला पाक येऊपर्यंत 8 ते 10 दिवस उन्हामध्ये ठेवते. मग याला असा अतिशय सुंदर पाक येतो आणि एक चिकटपणा येतो, त्यामुळे हे वर्षभर टिकण्यास मदत होते. तर पहा, इथे मी एक सुती कापड घेतलेलं आहे, त्यांना असं झाकलेलं आहे ज्यामुळे यामध्ये धूळ जाणार नाही. तर मी दालचीन घालायला जे विसरले होते, मी सुरुवातीपासून सांगत आहे, ती मी इथे सगळ्यात शेवटी दालचीन भाजून घेऊन त्याची पूड केली आहे आणि ती वरून अर्धा चमचा घातले आहे. दालचिनीशिवाय याला चव येत नाही, त्यामुळे तुम्ही दालचीन अजिबात विसरू नका, जशी मी विसरले आहे. तर पहा, या पद्धतीनं मी दालचीन घातले आहे आणि पुन्हा एकदा हलवून घेतलं आहे, पुन्हा कापडाने झाकून घेतलं आहे आणि उन्हात ठेवलेलं आहे. तर आता बघू शकता इथं मिश्रण ह्याच्यामध्ये गूळ आणि मीठ विरघळल्यामुळे अगदी पातळ झालेलं आहे आणि आता याला पाक येऊपर्यंत आपण उन्हात ठेवायचं आहे. कापडाने झाकताना कापड अगदी घट्ट झाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं कापड चुंद्यामध्ये बुडणार नाही. तर पहा, मी अशा प्रकारे बांधलेलं आहे कापडाला आणि उन्हामध्ये वाळायला ठेवलेलं आहे. तर दररोज संध्याकाळी पुन्हा आपण हे आत घ्यायचं आहे आणि संध्याकाळी कापड काढून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि परत दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवायचं आहे. असं 8 दिवस ठेवल्यानंतर थोडंसं घट्ट होता आपला चुंदा आणि त्याला पाक येतो. उन्हात आलेल्या पाकाचा ना खूप छान चव लागते. तुम्ही गॅसवर केला तरी चालेल, पण ते टिकत नाही. ह्या पद्धतीने केलात तर खूप जास्त टिकतं, वर्षभर टिकतं आणि जर फ्रीजमध्ये ठेवलात तर 2 वर्ष देखील टिकतं. पहा इथे कसा चिकटपणा यायला चालू झालेला आहे. जसं आपण चपातीबरोबर सॉस किंवा जाम खातो ना, त्या प्रकारेच आपण कैरीचा चुंदा अगदी चटपटीत लागतो. तो लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. आपण चपातीसोबत खाऊ शकतो, इवन भातासोबतही हा खूप छान लागतो. गरम गरम भात, तूप आणि चुंदा अतिशय सुंदर लागतो आणि चटपटीत असल्यामुळं आजारी असताना खाल्लात तर अतिशय तोंडाला छान चव येते आणि एक चपाती खाणार त्या जागी 2 चपाती खाल तुम्ही याच्यासोबत. तर पहा, माझा चुंदा तयार झालेला आहे 8 दिवसांनी. असा चिकटपणा यायला पाहिजे ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे.
तुम्ही अशा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकता आणि फ्रीजमध्ये 2 वर्षासाठी ठेवू शकता. तर करून पहा आणि मला नक्की कमेंट करा.